Mohol नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये प्रचार शुभारंभानंतर सौ शीतल सुशील क्षीरसागर यांची प्रचारात मोठी आघाडी. Mohol नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये काल उमेदवारी अर्ज छाननीनंतर संपूर्णपणे ही निवडणूक एकतर्फी वाटत असून या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाच्या वतीने सौ शीतल सुशील क्षीरसागर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या संपूर्ण निवडणुकीमध्ये सोशल मीडिया व प्रिंट मीडियाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक तीन मधून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ शीतल सुशील भैया क्षीरसागर व अझरुद्दीन व अझरुद्दीन जब्बार शेख व रसना अमोल गायकवाड यांनी मोठी प्रचार आघाडी घेतली असून सर्व प्रभाग पिंजून काढला आहे. त्याचबरोबर शहरातील सर्व थोरा मोठ्यांचा आशीर्वाद त्यांनी घेतला असून त्यांना त्यांच्या कुटुंबियांकडूनही जाहीर पाठिंबा व निवडणुकीत मिळाला आहे. Mohol शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सर्वांना सोबत घेऊन जात संपूर्ण विकास साधणार आहोत. त्याचबरोबर वीज, पाणी, रस्ते व प्रभागातील स्वच्छता, त्याचबरोबर सर्व Mohol शहरवासियांना स्वच्छ पिण्याचे जल घरोघरी नळ कनेक्शन देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. याचबरोबर हे गाव म्हणजे पुणे सोलापूर महामार्गावरील प्रमुख शहर असून या शहराचा विकास सोलापूर शहरासारखा स्मार्ट सिटी करण्याकडे आमचे पूर्णपणे प्राधान्य आहे. याचबरोबर शहर उपनगरातील भागामध्ये पंढरपूर सोलापूर व टेंभुर्णी रोडकडे जाणाऱ्या भागातील उपनगरामध्ये मोठ्या प्रमाणात सोयी सुविधा निर्माण करून एक पुण्या मुंबईला लाजवेल असे शहर करण्याचा आमचा पूर्णपणे प्रयत्न असून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे, जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, खासदार धनंजय उर्फ मुन्ना साहेब महाडिक, माजी आमदार राजन मालक पाटील, माजी आमदार यशवंत तात्या माने, विक्रांत उर्फ बाळराजे पाटील, नागनाथ भाऊ क्षीरसागर, संजय अण्णा क्षीरसागर, Mohol दक्षिणचे तालुकाध्यक्ष रमेशजी माने, दुसरे तालुकाध्यक्ष सतीशजी काळे, विकास वाघमारे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मुजीब मुजावर, गणेश झाडे या सर्वांना सोबत घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये नक्कीच विजयश्री खेचून आणू असे यावेळी सुशील भैया क्षीरसागर यांनी सांगितले.